मातीचा मान वाढवणाऱ्या यशवीरांचा गावाकडून गौरव. नमस्कार, ऑनलाईन धाराशिव न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. आमची सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी इतरांपर्यंत शेअर करा. कळंब तालुक्यातील माळकरंजा येथील ग्रामस्थांनी गावाच्या गौरवात भर घालत विविध शासकीय सेवांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन केले. यावेळी कळंब धाराशिवचे लोकप्रिय आमदार कैलास घाडगे पाटील यांनी उपस्थित राहून यशसंपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार केला. माळकरंजा येथील प्रगती सावळकर यांची जलसंधारण अधिकारी, प्रतिक्षा परमेश्वर लोमटे यांची मंडळ कृषी अधिकारी आणि नेहा भास्कर कराड यांची उपविभागीय जलसंधारण अधिकारीपदी निवड झाली आहे. तसेच देवळाली येथील रणजित जगताप यांनी चार्टर्ड अकाउंटंट परीक्षा उत्तीर्ण करत दैदिप्यमान यश संपादन केले. या सर्वांनी प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत जिद्द आणि कार्यकौशल्याच्या जोरावर हे यश मिळवले असून मेहनत, ध्यास आणि प्रामाणिकपणा हेच यशाचे सूत्र असल्याचा आदर्श त्यांनी युवकांसमोर ठेवला आहे. खेडेगावातील विद्यार्थी अधिकारी बनून राज्याच्या विविध विभागात कार्यरत होत आहेत. ही संपूर्ण धाराशिव जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे. कार्यक्रमाला दत्तात्रय लांडगे, लोमटे बप्पा, विजयबुबा शिंदे, भीमराव रसाळ, वसंतराव मडके सर, संग्राम देशमुख, मनीषा वाघमारे, प्रज्वल हुबे, संदीप लोमटे, बालाजी पुदंगे, नानासाहेब पाटील, अनंत लोमटे, संतोष कराड, बाळासाहेब जाधव, अविनाश माळी, राजाभाऊ लोमटे, धनंजय कराड, विश्वनाथ कराड, अक्षय माने तसेच विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित.